नमस्कार. तुमचं काय नाव आहे?
लक्ष्मण वामन चाबुकस्वार.
बरं, लक्ष्मण बाबा, तुम्हाला काय आजार झाला होता?
आलो मी. हातापायाला मुंग्या येत होत्या.
पायाला मुंग्या येत होत्या.
हा. त्या मुंग्यामुळं माझं शरीर काम नव्हतं करीत.
बर बर
हात उचलायला मला जाडी जड पडत.
जड पडायचं.
आता 2-3 दिवस मी इथं आलो तर खाली व्हायला लागला.
हात तुमचा होतोय खाली. बघा, बाबांच्या डोळ्यामध्ये खरं तर एक आनंद अश्रू आहेत. हीच खरं म्हणजे हीच सेवा आहे, ज्या सेवेसाठी आपल्या इंगळे सरांनी संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे. आणि याच्यापेक्षा अजून काय हवं? त्यांना हात उचलता येतो आता, बरं वाटतंय, बरं वाटतंय. मग इंगळे सरांनी काय काय तुम्हाला इथं ट्रीटमेंट दिली, काय काय?
त्यांना मालिश केली. आणि ते ते गरम फडक्यामध्ये बसवलं.
<laughs> म्हणजे त्याला स्टीम म्हणतात, बाबा त्यांच्या पद्धतीने सांगतायत, स्टीम बाथ दिली. हा.
आणि दुसऱ्या गोष्टी, पाठीला त्यांच्या काय पिन आहेत नाही?
हा हा ते ॲक्युप्रेशर टाईप मध्ये पण तुम्हाला
त्या पाठीला लावल्या. 15 मिनिटं त्या ठेवले. त्याच्यानंतर काढल्या आणि उभा राहिला.
म्हणजे तुम्हाला आता फरक वाटतो?
हा.
तर मंडळी बघा, ज्या हेतूने आपल्या सरांनी आपलं जीवन रुग्णसेवेसाठी समर्पित केलं होतं, ते बाबांचे जे अश्रू आहेत ते सर्व सांगतायत, तेच एक प्रकारे त्यांना आशीर्वाद देत आहेत की बाबा, तुम्ही असंच कार्य करत राहा. तर मंडळी, जीवन खूप खूप सुंदर आहे आणि ते अधिक सुंदर करण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी जर तुम्हाला काही समस्या असतील आरोग्यासंदर्भात, तर तुम्ही इथं या. जितेंद्र इंगळे सर तुमच्या सेवेसाठी तत्पर आहेत. तुम्ही या सेवेचा, या संधीचा, त्यांचा ज्ञानाचा तुम्ही लाभ घ्या. निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.